आमच्या नियमवाटी लागू नाटकाचा नुकताच आत्ता एक परदेश दौरा झाला, अमेरिका. 13 प्रयोग आम्ही केले. वेगवेगळ्या शहरात वेगवेगळे अनुभव आले. त्या वेगवेगळ्या शहरातली नावं घेऊन मी एक Kavita करण्याचा छोटासा प्रयत्न केलाय. बघा तुम्हाला ती आवडतीये का. कवितेचं शीर्षक आहे की खरंच फार गोड वाटते ही परदेशाची वारी. का गोड वाटते भरत दादा ऐका, की खरंच फार गोड वाटते ही परदेशाची वारी. सियाटलमध्ये रिसीव्ह करायला कोणी आपलेपणाने येतं, सियाटलमध्ये रिसीव्ह करायला कोणी आपलेपणाने येतं, शहर दाखवत माहिती देत घरी स्वतःच्या नेतं. उंबरठ्यावर तिथे घडतो मग अविस्मरणीय तो क्षण, त्यांच्या घरची गृहिणी करते प्रेमाने आमचा औक्षण. अहो जेव्हा साता समुद्रा पार मिळते अशी मायेची ऊब खरी, तेव्हा फार गोड वाटते ही परदेशाची वारी. पुढे कॅन्सास सिटीमध्ये जाण्याचाही प्रयोगच कारण, पुढे कॅन्सास सिटीमध्ये जाण्याचाही प्रयोगच कारण, तिथल्या घरी अंगणात तुळस, दारी झेंडूचं तोरण. 10 दिवस तिथे त्यांच्या घरी गणपती सण असतो, शाडूची मूर्ती करायला बाप मुलाला घेऊन बसतो. इतकंच नाही, जेव्हा गोऱ्यांचं पोर यांच्या घरी येऊन जयदेव जयदेव करी, तेव्हा फार गोड वाटते ही परदेशाची वारी. पुढचं अजून एक शहर रॅले. रॅले मधला माणूस म्हणतो मी आहे तुमच्या गावचा, रॅले मधला माणूस म्हणतो मी आहे तुमच्या गावचा. डॅलेस मधली ताई म्हणते तू तर भाऊच वाटलास आमचा. डेलावेअर मध्ये भरलेलं ताट समोर प्रेमाने येतं आणि शिकागो सोडताना धपाट्यांची कोणी शिदोरी सोबत देतं. पिट्सबर्ग मधलं कुटुंब भरल्या डोळ्यांनी टाटा करी, तेव्हा फार गोड वाटते ही परदेशाची वारी. आणि मग सगळ्यात शेवटी असतात ते प्रयोग. परदेशातही लांब लागते तिकिटासाठी बारी, Marathi माणूस नाटक बघायला तुडुंब गर्दी करी. अहो नवरा अगदी टापटीप आणि बायको साडीत भरजरी, मध्यंतरात तिथेही वडे आणि चहाची तरतरी. आणि प्रयोगानंतर भरलेलं थिएटर जेव्हा टाळ्यांचा कडकडाट करी, तेव्हा फार गोड वाटते ही परदेशाची वारी. आणि सगळ्यात शेवटी एक कलाकार म्हणून मला असं वाटतं की फार भाग्य की जन्माला कलाकार म्हणून आलो, फार भाग्य की जन्माला कलाकार म्हणून आलो, कलाच ठरली कारण इतक्या घरांशी जोडला गेलो. आता जबाबदारी जास्त, माझं काम तुम्हाला कायम आवडत राहो, माझी नाटकं नाटकात मी वर्षानुवर्ष येत राहो. कलाकार प्रेक्षक हा स्नेह वाढो उराउरी, आणि अशी छान घडत राहो परदेशाची वारी, अशीच छान घडत राहो परदेशाची वारी. धन्यवाद.